श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित Latur college of physiotherapy,
Pharmacy, science, nursing
B C A आणि I T I
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस करता प्रवेश सुरू.
अकरावी बारावी नंतर physiotherapy,
G N M nursing, B C A, B pharmacy आणि दहावी नंतर पॉलिटेक्निकमध्ये artificial intelligence, computer, electrical, civil
D pharmacy, M pharmacy, I T, mechanical. अकरावी बारावी ज्युनियर सायन्स कॉलेजमध्ये नीट आणि जे डबल ईची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा नऊशे चाळीस तीनशे एकोणनव्वद शून्य तीन बहात्तर.
अठ्ठ्याण्णव साठ सत्याहत्तर एकाहत्तर शून्य पाच.
पत्ता S V S S educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी श्री आर टी जाधव, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी लातूर, आपणास आवाहन करतो की आपल्या जिल्ह्यामध्ये रासायनिक खताचा सरासरी वापर शहाण्णव हजार मेट्रिक टन असून प्रत्यक्ष पुरवठा वापरापेक्षा जास्त झालेला असून चालू जून महिन्यामध्ये परत आपल्याला तीस हजार मेट्रिक टन खताचा साठा उपलब्ध होणार आहे. आणि आपण रासायनिक खताची मागणी करताना विशिष्ट ग्रेड आणि विशिष्ट कंपनीचा आग्रह न धरता मिश्रण पद्धतीने तयार केलेले खत, उदाहरणार्थ डी ए पी ऐवजी वीस वीस झिरो तेरा अधिक एक सिंगल सुपर फॉस्फेटची बॅग अधिक प्रभावी प्रभावी ठरते, कारण याच्यामध्ये आपल्याला गंधक हा घटक अतिरिक्त मिळतो की जो सोयाबीन पिकातील तेल तेल वाढवण्यासाठी उपयुक्त ठरतो आणि त्यामुळे साहजिकच आपली सोयाबीनची उत्पादकता वाढण्यास मदत होते. तरी आपण या पद्धतीनं खताची जर मात्रा दिल्यास आपल्याला चांगल्या पद्धतीने उत्पादकता घेण्यास मदत होणार आहे. येत्या खरीप हंगामासाठी आपणास हार्दिक शुभेच्छा.